मित्रांनो, कल्पना करा, रात्रीचा काळोख आणि अचानक तुमच्या दुचाकीसमोर उडी मारतो पट्टेरी वाघ. तुम्ही काय कराल? पळाल, ओरडाल की थिजून जाल? आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील श्वास रोखून धराल. गेल्या काही वर्षापासून मानवी वस्तीमध्ये वन्य प्राण्यांचा शिरकाव वाढल्याचं तुम्ही पाहिलं असेल. हा एक मोठा धोक्याचा इशारा ठरत आहे. नैसर्गिक अधिवास कमी झाला, अन्नाचा शोध वाढला आणि म्हणूनच हे प्राणी आता माणसांच्या जवळ येऊ लागलेत. पण आजचा हा व्हिडिओ हा इशारा नाही, हा थराराचा कळस आहे. रात्रीचा एकदम सामसूम रस्ता, काळोख इतका की हाताला हात दिसत नाही. दुचाकीवरून जात असलेले एक साधं शांत दाम्पत्य आणि कल्पनेतही नसतं की पुढच्या 5 सेकंदामध्ये त्यांचा जीव जातो की वाचतो. झुडपामध्ये दबा धरून बसलेला पट्टेरी वाघ, त्या रस्त्यावर पूर्ण अंधार आणि नेमकं ते जोडपं त्या जागी पोहोचताच वाघ अचानक रस्त्यावर उडी मारतो. दुचाकी चालक काही सेकंदासाठी गोंधळतो, ब्रेक दाबतो, पण त्या क्षणी त्याला हे समजतं, थांबलो तर संपलो. जीवाच्या आकांताने तो दुचाकी पुढे ढकलतो आणि सुदैवानं दोघेही थोडक्यात बचावतात. ही घटना मागून येणाऱ्या कारच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. व्हिडिओ पाहून प्रेक्षकांच्या अंगावर काटा आलाय. काहींना वाटतं हा व्हिडिओ AI आहे, तर काही म्हणतात हा सच्चा थरार आहे. प्रत्येक जंगली प्राण्याचा हल्ला शिकारीपणाचा नाही, तो त्यांच्या जगण्याचा संघर्ष आहे. आपण त्यांचं घर तोडलं आणि आता ते आपल्या रस्त्यावर दिसत आहेत. आपण सावध राहणं गरजेचं आहे. शक्य तिथे वेग कमी ठेवणं आणि जंगलाचा आदर करणं. का? कारण निसर्गाशी खेळला तर थरारही मिळतो आणि शिकवणही. जर हा वाघ तुमच्यासमोर आला असता तर तुम्ही काय केलं असतं? तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य लिहा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी धडकी भरवणारा असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.